नमस्कार मित्रांनो, यावेळी हा व्हिडिओ फक्त यासाठीच अपील करायला बनवत आहो की उद्याला म्हणजे 15 जानेवारीला महाराष्ट्रामध्ये नगरपालिका महानगरपालिकाचे चुनाव होणार आहेत. तर त्यामध्ये आपल्याला सहभागी होऊन सर्वात पहिले मतदान करायचंच आहे. तुम्हाला जे आवडत असेल त्यांना मत करा, ज्यांना तुम्ही सपोर्ट करत असेल त्यांना मत करा. एक लक्षात ठेवा, कमी सक्षित असला तरी चालेल, पण योग्य व्यक्तीला तुम्ही निवडून आणा. एवढंच नाही तर यावेळेला महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये जर मी प्रथम एका एका याच्यामध्ये कोणत्या प्रभागामध्ये 4 लोक उभे आहेत तर कोणत्या प्रभागामध्ये 3 लोक उभे आहेत, तर आपल्याला तिघी किंवा चारही लोकांना मत करायचे आहेत. ते कसं करायचं हे समोर ABP माझाच्या दरम्यान मी सांगत आहोत. धन्यवाद.
ह्यावेळच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही भागांमध्ये एकाच मशीनवरती तुम्हाला 3 ते 4 वेळा बटन दाबून Vote करावा लागणार आहे. हे कसं ते ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी विवेक शिंदे, तुम्ही पाहताय ABP माझा. तुमच्या प्रभागात किती उमेदवार उभे आहेत त्यानुसार तिकडच्या मशीनची संख्या ठरवली जाईल. काही ठिकाणी 2 EVM machine जोडल्या असतील तर काही ठिकाणी 3 किंवा 4 पण मशीन असतील. यापेक्षा रंग कोणते आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे. EVM machine 1 असो वा 4, पण तुम्हाला यावरती हे 4 रंग शोधायचे. यावेळी प्रभाग पद्धतीनुसार मतदान असल्याने मशीनवर तुम्हाला हे 4 वेगवेगळे रंग दिसतील. हे रंग म्हणजे तुमचे 4 वेगळे गट आहेत. हे गणित तुम्ही नीट समजून घ्या. पहिला पांढरा रंग, हा रंग अ गटासाठी आहे. दुसरा फिकट गुलाबी, हा रंग ब गटासाठी आहे. तिसरा पिवळा रंग, हा क गटासाठी आहे. आणि चौथा निळा रंग, हा आहे ड गटासाठी. आता महत्त्वाचं, मतदान करताना तुम्हाला एकाच उमेदवाराचं बटन दाबून चालणार नाही. तुम्हाला पांढऱ्या पट्टीतील एका उमेदवाराला, त्यानंतर गुलाबी, मग पिवळ्या आणि निळ्या पट्टीतही तुमच्या आघाडीच्या उमेदवाराचं बटन दाबायचं आहे. समजा एखाद्या गटातला तुम्हाला कोणीच पसंत नसेल, अशा वेळी सर्वात खाली नोटाचं बटन असेल ते दाबा. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही चारही बटन दाबत नाही तोपर्यंत मशीनमधून बीप आवाज येणार नाही आणि जोपर्यंत बीप आवाज येत नाही तोपर्यंत तुमचं मतदान पूर्ण होणार नाही. त्यामुळे गोंधळून जाऊ नका. 4 रंग 4 बटन हे समीकरण लक्षात ठेवा. ही बातमी आपल्या परिवारात किंवा आपल्या मित्रमैत्रिणींसाठी खूप महत्त्वाची.